हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, आज मी बनवणार आहे हिरव्या टमाट्याचा खार. तुम्ही आंब्याचा खार बघितला असेल किंवा मिरचीचा, पण ना आज आपण हिरव्या टमाट्याचा खार बनवणार आहे. त्यासाठी बघा, सगळ्यात पहिलं ना इथं 2 हिरवे टमाटे घेतलेले आहेत आणि टमाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता त्यानंतर बघा, धुवून झाल्यानंतर टमाटं असं ना लांबकं लांबकं असं कापून घ्यायचं आहे, जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे ना त्याप्रमाणे. तर याचप्रमाणे मी दोन्ही टमाटे असे ना कट करून घेते. तुम्ही ना जेवायच्या टायमाला ना तुम्ही हे खार बनवून खाऊ शकता, खूप छान आणि टेस्टी लागतो. तर बघू शकता इथं टमाटं कापून झालेलं आहे. आता याला मी प्लेटात काढून घेतले. तर आता सगळ्यात पहिलं बघा, याच्यात ना चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ बघूनच टाकायचं आहे, कारण टमाटा आंबट असतं, त्याच्यामुळं ना लगेच खरट लागतं थोडंही मीठ जास्त झालं तर, त्यामुळं बघून घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळदी पावडर घालायचं. हळदी पावडर घालून झाल्यानंतर 2 चमचे ना कच्च्या शेंगदाण्याचं कूट वाटून घेतलेलं आहे मी. थोडंसं शेंगदाण्याचं कूट मोठं मोठंच ठेवायचं आहे. आता चांगलं ना कूट घालून झाल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळं शेंगदाण्याचं कूट, हळदी पावडर, मीठ टमाट्याच्या फोडीला ना छान असं ना लागलं जावं. त्यामुळं ना असं चोळून चोळून ना छान असं लावून घ्यायचं आहे. तर आता इथं बघू शकता छान असं ना मिक्स करून झालेलं आहे. तर मस्त असा आपला हिरव्या टमाट्याचा खार किंवा ह्याला तुम्ही लोणचंही म्हणू शकता, तर तयार झालेला आहे. तर बघू शकता मस्त असा आपला अगदी साधा सिंपल आणि एकही मसाल्याचा वापर न करता तयार झालेला आहे आपल्या हिरव्या टमाट्याचा खार. जर तुम्हाला साधी सिंपल अशी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं विसरू नका.